नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. बघा, आपल्याकडे अशा प्लास्टिकच्या गोण्या पडलेल्या असत्या, त्या फेकून न देता बघा त्याचा वापर आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. या ठिकाणी मी एक जुनं बेडशीट घेतलं आहे. तुम्ही साडीसुद्धा घेऊ शकता, साडीचं किंवा ब्लाऊज पीसचं कापड जरी असेल तुमच्याकडे पडलेलं ना, ते तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. माझ्याकडे एवढं बेडशीटचा फक्त एवढाच तुकडा उरलेला होता. तर बघा, आपण अगोदर व्यवस्थित सरळ कट करून घेऊ व्यवस्थित. तुम्हाला एक माप पण दाखवते. आपण एक चौकोन कट करून घ्यायचा आहे. या ठिकाणी बघा, उंची जी आहे ती आपण 18 इंच घेतली आहे, रुंदी जी आहे ती 22 इंच घेतली आहे. अशा पद्धतीने बघा, असा चौकोन मी कट करून घेतला आहे. आणि त्याच साईजचा आपल्याला गोणीसुद्धा एक कट करून घ्यायची आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, इथं आपण ओपन करून घेऊ. एक चौकोन आहे तो आपण कट करून घेऊ. या ठिकाणी आपण फक्त एकच पार्ट घेऊ. इथं मी मीडियम साईजचं बघा ऑर्गनायझर तयार करत आहे. तुम्हाला जर मोठं पाहिजे असेल तर मोठं पण बनवू शकते. तर तुम्हाला स्टिचिंग दाखवते एकदम सोप्या पद्धतीने. सर्व बघा चारी साईड आपण फोल्ड करून घ्यायचं आहे. असं अगोदर शिलाई मारून घेऊ कडेकडेने, म्हणजे आपलं ते व्यवस्थित कापड वगैरे सेट होईल. अशा पद्धतीने मी बघा पूर्ण कडेकडेने याला शिलाई मारून घेतली आहे. खूप सोपं आहे, अगदी कोणालाही जमेल. तुमच्याकडे जर शिलाई मशीन नसेल तर तुम्ही हाताने सुद्धा हे बनवू शकता, इतकं सोपं आहे. सुईने सुद्धा बनवू शकता. बघा, फक्त थोडंसं असं मोठं घ्यायचं आणि कापड कट करताना आणि फोल्ड करून आपल्याला हाताने सुद्धा आपण याला शिलाई मारून घेऊ शकतो. जास्त काहीच अवघड नाही आहे. तर आता दोन्ही साईडने पण शिलाई मारून घेऊ आपण त्याला. तर इथं कापड नाही आपलं, आपण कमीच कापड कट केलं ना, त्याच्यामुळं इथं बघा अशा पद्धतीने. तुम्ही वाटलंच एक एक इंच चारी पण साईडने एक्स्ट्रा घेतलं ना तरी पण चालेल फोल्डिंगसाठी.
आणि एकदम गोणी पण नवीन आहे, त्याच्यामुळे आपलं ऑर्गनायझर पण खूप छान तयार होणार आहे. आणि थोडीशी कडकमधली गोणी घ्यायची घेताना. तुम्हाला दिसत असेल किती नवीन गोणी आहेत घेतलेली मी. हेच ऑर्गनायझर तुम्ही ऑनलाईन बघू शकता, खूप सारं महाग भेटतं. आता बघा आपल्या चारी पण साईडने शिलाई मारून झाल्या आहेत. आता बघा अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचं आहे. जी लांबट साईड होती ना बघा त्या साईडने असं आपण फोल्ड करून घ्यायचं आहे. व्यवस्थित सारखं पकडायचं. बघा अशा पद्धतीने अर्धा अर्धा इंच कापड आपण कडेने सोडून द्यायचं आणि शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथं फोल्ड यासाठी आपण केलं होतं का आपले धागे दोरे जे आहेत ते ना निघू नये म्हणून आपण इथं फोल्ड करून घेतलं होतं कडेने. दोन्ही साईडने आपण सरळ शिलाई देऊन घ्यायची आहे. बघा इथे व्यवस्थित शिलाई लॉक करून घेतलं आहे मी. आता आपण काय करायचं आहे बघा, हे आहेत ना बघा आपण शिलाई मारल्या तो पार्ट बघा सेंटरमध्ये असं हे करायचं आहे, फोल्ड करायचं दोन्ही पण साईडने. बघा असं त्रिकोणसारखा तयार करायचा. तुम्हाला माप दाखवते. या ठिकाणी आपण बघा 4 इंचावरती खून करून घ्यायची आहे अशी. इथं अजिबात कट वगैरे काहीच करायचं नाही, फक्त खून करायची. इथं 4 इंचाचे बघा आपण खून करून घेतले आहेत. सेम याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडला सुद्धा शिलाई मारून घेणार आहोत. अशा पद्धतीने डबल डबल शिलाई करून घ्यायची. आता तुम्हाला सुईचं करून दाखवते मी. अशा पद्धतीने बघा आपल्याकडे एक आयताकृती असा एक बॉक्स तयार झाला आहे. आता आपण काय करायचं आहे, जे आपण बघा बेसला बघा हे केलं ना त्याला सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. खाली बरोबर बेस तयार होतो त्याच लाईनमध्ये आपल्याला सरळ शिलाई मारून घ्यायची आहे बघा अशा पद्धतीने. इथं बघा हा आडवा बेस दिसतो ना, याला सरळ आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे.
हे बघा दोन्ही एका साईडला मारल्या आपण दुसऱ्या साईडला पण मारून घेऊ तशाच. टोटल आपण 4 शिलाई मारून घ्यायची आहे बघा या अशा पद्धतीने. तुम्हाला इथं दिसलं असं बघा, इथं या साईडच्या शिलाई दिसते बघा कशा मारल्या आहेत त्या. अर्धा अर्धा इंच वरती पकडायचं, म्हणजे जो बेस आहे तो एकदम सुंदर असा तयार होतो आपला. बघा किती छान आपले हे चौकोन तयार झाले आहेत बघा. हे ऑर्गनायझर आयताकृती कपडे ठेवण्यासाठी. आता याला आपण एक हँडल पण बनवून घेऊ. या ठिकाणी 5 इंचाची बघा एक स्ट्रीप कट केली आहे, रुंदीला 2 इंच आहे, डबल फोल्ड करायची व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. ही आता ही ऑर्गनायझर आपण कपाटामध्ये ठेवल्यासाठी असं ओढण्यासाठी बघा एक हँडल तयार करून घेऊ. अशा पद्धतीने फोल्ड करायचं कुठल्या पण एका साईडला असं मध्यभागी लावून घ्यायचं आहे. चला तर मी तुम्हाला दाखवते, लावून पण घेते. कोणाचं प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग बघायची असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चला या ठिकाणी बघा आपला हँडल पण लावून झाला आहे. आता त्याच्यामध्ये तुम्हाला कपडे वगैरे पण मी ठेवून दाखवते कसे दिसते ते. हे किती छान तयार झालं आहे. धागे दोरे जे आपले दिसतात ते कट करून घ्यायचे. बघा इथं कुठे आपले आजच्या साईडने नाही कुठे धागे दोरे काहीच दिसणार नाही तुम्हाला. एकदम फिनिशिंगमध्ये आपले हे ऑर्गनायझर तयार झालं आहे. असे आपण कपडे ठेवू शकतो आणि कपाटामध्ये बघा बघा दिसायला पण खूप छान दिसतं आणि कपडे आपण कुठले ठेवले आहेत ते पण दिसतं बघा. किती भरपूर सारे आपण असे बनवून कपाटामध्ये ठेवू शकतो. तुम्हाला आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडतो लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी धन्यवाद.